बसून घ्या, बसून घ्या, काय अडचण नाही. आणि अनुदान काय लगेच पडणार नाही, यादी व्यवस्थित जायची. आता तुम्हाला सांगतो महत्वाचं म्हणजे आता यादीच आलेली, आता यादी टोटल आली आपल्या मंगरूळ गावची 40-42 पेजेस आहे. शेवटचं 41 पेजेसची यादी. तर 41 पेजेसच्या यादीमध्ये आता काय झालेलं आहे, दोन फॉर्म दिले सरकारने. एक संमतीपत्र वैयक्तिक, तुमचं वैयक्तिक असेल ते, आणि एक सामुदायिक. तर सुरुवातीला आता सामुदायिक आपण थोडं बाजूला ठेवलं का, आता कुणाच्या नावाचे घराचे भांडणं, कुणाचे काय भांडणं, सामुदायिकचं उद्या देऊ नका. सामुदायिकचा सेपरेट एक दिवस ठेवून करू, कारण त्याचा अजून बॉन्ड सांगते काय सांगते आपण त्या हिशोबाने बघू. आता फक्त वैयक्तिकचं सांगतो. वैयक्तिकचं कसं आहे की अर्ज आहे, आता ह्या एकच अर्ज द्यायचा, जास्त काही द्यायचं नाही. अर्ज सोबत आधार कार्ड जोडायचं. आधार कार्ड बी घ्यायची गरज नव्हती, पण आता इथं हे जिल्हा धाराशिव, तालुका कळंब आणि गाव तुमचं मंगरूळ. शेतकऱ्याचं नाव टाकायचं आधार कार्डनुसार, आधार कार्डनुसार टाकायचं बरं का, आधार कार्डनुसार नाव टाकायचं. मराठीत टाका आणि इंग्लिशमध्ये टाका, नसलं तर मराठीत टाका, काय अडचण नाही. आधार कार्ड क्रमांक व्यवस्थित टाकायचा, आधार कार्ड क्रमांक व्यवस्थित चुकू द्यायचा नाही. काय फॉर्म एक दोन झेरॉक्स गेले तरी हरकत नाही. आणि शेतकऱ्याचा मोबाईल नंबर जे चालू असावा, शक्यतो बँकेला दिलेला असावा असं. आणि इथं सही करायची, खाली सही करायची शेतकऱ्याने. घरामध्ये आता तुमच्या आता मी यादी लावणार आहे, आता यादी लावली 40-42 पेजेस, व्यवस्थित बघा, एक दिवस घ्या. त्याच्यामध्ये तुमच्या घरातले भावाचा असेल, कुणाचा असेल, लांबच्या गावचा असेल, बक्षीरपुऱ्याचा असेल, देवधर्माचा असेल, सगळ्याला सगळं एक ही द्या फॉर्म. तुम्हाला नाही ते 2 मिनिट फक्त. आणि विषय काय आता तुम्हाला सांगतो, तुमचं आता समजा एक नाव घेतो मी, तुम्हाला सांगतो, गोजर बाबासाहेब शिंदे यांचं तुम्हाला सांगतो 26, 27, 28, 29 4 गट येते. म्हणजे एक नाव प्रातिनिधिक नाव घेतलेलं आहे. तर एका नावाचं आता प्रत्येकाने गट वाईज केलेलं आहे, 4 गट आहेत, 5 गट आहेत, 6 गट आहेत. तर एकच फॉर्म द्यायचा, फक्त एकच फॉर्म द्यायचा, प्रत्येक सेपरेट फॉर्म द्यायचा नाही. फक्त काय करायचं ह्याच्यामध्ये, एक पहिलं कॉलम आहे सिरियल नंबर, 1 नंबरचा कॉलम, त्याच्यामध्ये जी नंबर आहे कुणाचा 25 आहे, 26, आता ह्यांचं कसं आहे तुम्हाला सांगतो, गोजरबाईचं 26, 27, 28, इथं फक्त नंबर टाकायचा. सिंगल असेल तर काहीच अडचण नाही. तुमचे जेवढे गटाचे नंबर आहेत तिथं वरी टाकायचे. म्हणजे का तुमची जमीन किती आणि काय करायचे, प्रत्येकाचं जास्त फॉर्म आपल्याला घ्यायचे नाही, एका फॉर्मवर करायचे. सिरियल नंबर टाकायचा, एक असेल तर काहीच अडचण नाही. तसं ही शेवटचा नंबर तुम्हाला सांगतो, आपल्या गावचं टोटल काउंट आहे सगळा.
1135चा काउंट आहे आपला. पण काही शेतकऱ्यांनी 4 ठिकाणी केले, 5 ठिकाणी केले, त्याच्यामुळे काय अकाउंट वाढलेला आहे. आता काही लोकांचं राहिलेले, कुणाचं ऑनलाईन केलेलं नाही, काही केलं त्याचं नाव आलेलं नाही, त्याचे बी आता भविष्यात 8-10 दिवसामध्ये येईल, त्याची बी काळजी करू नका. ऑटोमॅटिक नाव येऊन जाते. सकाळपासून 5-6 फोन झाले, पण नाव येणारच, त्याचं काय नाही. हा त्याचंच नाव आलेलं आहे. काही केल्याचे बी राहिले, काही केल्याचं काय राहिले, काही लोकांचं सक्सेस झालं नाही, तुम्ही फक्त केलं आणि तिथून बाहेर निघालात, पण त्या पोर्टलला अपलोड झालं नाही, त्याचे बी आपण वरी पाठवले, त्याचं बी होऊन जाईल. फक्त त्या फॉर्मवर नाव टाकताना इथला सिरियल क्रमांक आहे 1, 2, 3 आणि शेवटचा 1300 1400 असा असेल ना पहिल्या कॉलमचा. तुमचं नाव जास्त असेल, तुम्ही गटामध्ये केलं असेल, गावात नोटीसला लावलं जाईल, ते फक्त एका फॉर्मवर इथं वरी तुमचं फक्त एकाच फॉर्मवर 4 ठिकाणी असू द्या, 5 ठिकाणी असू द्या, तेवढे नाव टाका, फक्त एवढंच करा, बाकीचं काही करू नका. आता इथं यादी लावतो, व्यवस्थित बघा, सगळ्यांनी बघा एकमेकाचं. आणि उद्या सकाळी 9, 9:30ला चालू करू, म्हणजे सगळ्याचा विषय मिटून जातो उद्या. उद्या सोबत आधार कार्ड जोडा. आता ग्रामपंचायतला यादी लागून मला खामसवाडीला जायचं, तिथे बी नोटीसला लावायचं, तिथे बी सांगायचं. एक दिवस खामसवाडी, उद्या उद्या मंगरूळ करायचं, परवा दिवशी खामसवाडी करायचं. कुणाला काय अडचण आहे का? कारण आता कसं आहे, कृषी विभागाकडे पहिल्यांदा झालं की तलाट्याकडे असते सगळ्याला, ते असते, आमच्याकडे अजून काहीच नाही, सुरुवात आहे. हा नाही ना, फक्त सिरियल नंबर टाका, कारण सिरियल नंबर टाकला की आम्हाला टाकाय तुमच्याकडे काय गरज नाही, असा विषय. गट नंबर ही टाकत बसू नका, फक्त सिरियल नंबर टाका. का तुम्ही तुमच्या 4 ठिकाणी नाव आहे तर आम्हाला कळायला पाहिजे ना 4 ठिकाणी आले असा विषय. एका फॉर्मवर उगाच कागद वाया घालायचं नाही तर काय करायचं नाही आपल्याला. इथं इथं वरी टाका, साईडला टाका, कुठं बी टाका, इथं वरी टाका, म्हणजे शक्यतो मुंडे साहेबाच्या आसपास टाका, म्हणजे आपला विषय मिटून जातो. कृषी मंत्र्याच्या जवळ टाकलं म्हणजे बरं राहतं जरा. म्हणजे कसं आहे, तुमचा प्रश्न वाढेल, माझा प्रश्न वाचेल. उद्या ऑनलाईन करायला 4 अर्ज करायचे, कुणाचं राहिलं मागं राहिलं, एवढं फक्त करा. एकच येतं काय गरज नाही. आता हो यांचं ह्यांनी भरले धाराशिव, सगळं नाव टाकले, आधार कार्ड टाकला, आता इथं सही आणि यादीमधला ह्यांचा क्रमांक येतो किती, 1220, 1221 आणि 1222. तुमचं जसं असेल ह्या यादीनुसार तेवढा क्रमांक टाका आणि सोबत फक्त आधार कार्ड जोडा, तुमचं तुमची फक्त सही राहील, एवढंच करा. काय नाही उद्या द्या, उद्या फक्त यादी लावतो, यादीनुसार बघा. आता कुणाला व्हॉट्सअपला कळतंय नाही कळतंय, मागं पुढे आता लई 100 जणांची ग्रुप आहे. यादी ग्रामपंचायतला लावली जाईल, सगळ्याला पाठवली तरी. यादीत नसलं तर अजून होणार आहे, सरसकट होणार आहे, काळजी करू नका. फक्त आता कसं असतं, एक शासनाची प्रक्रिया आहे, प्रत्येकाने टाका. म्हणजे कसं होतंय, उद्या काय झालं तर आम्हाला तिथं ऑनलाईन आता डाटा पुन्हा ऑनलाईन करायचं, म्हणजे तुमचा प्रश्न मिटून जाते. तिथून मला तुमच्यापाशी बसले पुन्हा यादीला ठीक करा, ह्याला ठीक करा, त्याला उपयोग होत नाही. हा तर बस करतो, पुन्हा आता सगळ्याला काम असते, मला काम सोडायला जायचं. धन्यवाद.
हे खताचं मी ऑनलाईन केलं होतं.
हां.
त्याचं नाव आलेलं आहे माझं.
हां.